ओम श्री Swami Samarth. नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Krupasindhu Swami Samarth या भक्तिमय चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्येचे महत्त्व आणि या दिवशी महिलांनी सकाळी उठून करावयाचे खास 3 उपाय. हिंदू धर्मात प्रत्येक सणाला, प्रत्येक तिथीला आपले एक विशेष महत्त्व आहे. पण श्रावणातील पिठोरी अमावस्या ही विशेषतः स्त्रियांसाठी खूप मोठा पर्व मानला जातो. या दिवशी केलेल्या पूजा, व्रत आणि उपायांमुळे केवळ घरातील दारिद्र्य नाहीसे होत नाही, तर पिढ्यानपिढ्या सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पिठोरी अमावस्येचे सविस्तर महत्त्व. श्रावण महिन्याला देवांचा महिना म्हणतात. या महिन्यातील प्रत्येक दिवस पवित्र मानला जातो. अमावस्या म्हणजे चंद्र न दिसण्याचा दिवस. पण हा दिवस नकारात्मक नसून योग्य साधना, पूजा, दान आणि उपवास केल्यास जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणारा असतो. पिठोरी अमावस्या याला पिठोरी नोम किंवा पिठोरी व्रत असेही म्हणतात. या दिवशी स्त्रिया देवीची पूजा करतात, पिठाचे नैवेद्य ठेवतात आणि आपल्या घरासाठी, मुलांसाठी, नवऱ्यासाठी आणि संपूर्ण कुटुंबाच्या आयुष्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी पिठाचे विविध पदार्थ करून देवीला अर्पण केले जातात. यामागे मोठा आध्यात्मिक अर्थ आहे. पीठ म्हणजे अन्नधान्य, अन्न म्हणजे लक्ष्मी. अन्नदान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि धनधान्याची वाढ होते. या दिवशी व्रत करणाऱ्या स्त्रियांच्या मुलांचे आयुष्य निरोगी, दीर्घायुषी आणि यशस्वी होते असे मानले जाते. पुराणकथेनुसार एकदा एका स्त्रीला सतत दुःख, दारिद्र्य आणि संकटांचा सामना करावा लागत होता. तिच्या मुलांना आजारपण, घरात सतत कलह आणि धनाचा अपमान होत होता. ती एका साधूसमोर गेली आणि उपाय विचारला. साधू म्हणाले, श्रावणातील पिठोरी अमावस्येला देवीची पूजा कर, पिठाचे पदार्थ बनव, गायींना व पक्ष्यांना अन्नदान कर आणि पितरांना स्मरण कर. तुझे 7 जन्मांचे दारिद्र्य नाहीसे होईल. ती स्त्री श्रद्धेने हे व्रत करू लागली. हळूहळू तिच्या घरात शांती आली, मुलांचे आजार गेले आणि धनधान्य वाढू लागले. हीच परंपरा आजपर्यंत चालत आली आहे. महिलांनी सकाळी करावयाचे 3 महत्त्वाचे उपाय. 1. अन्नदान. पिठाचे दान करणे. सकाळी लवकर उठून स्नान करून थोडे गहू, तांदूळ किंवा पिठाचे दान गायींना, कुत्र्यांना, पक्ष्यांना किंवा मुंग्यांना करावे. यामुळे पितृदोष दूर होतो, घरातील अडथळे, वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो. अन्नदान हा सर्वश्रेष्ठ दान मानला जातो. 2. देवीची आराधना. पिठोरी अमावस्येला देवीचे पूजन करावे. शक्य असल्यास 7 प्रकारच्या पिठाचे पदार्थ तयार करून देवीला नैवेद्य अर्पण करावा. यामध्ये पुरणपोळी, थालीपीठ, पिठाचे लाडू, भाकरी, गोड पदार्थ यांचा समावेश असतो. या 7 पदार्थांचे अर्पण केल्याने 7 जन्मातील दारिद्र्य नाहीसे होते असे शास्त्र सांगते.
3. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेणे. सकाळी घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन दिवसाची सुरुवात करावी. त्याचप्रमाणे पितरांना स्मरण करून त्यांच्यासाठी दीप प्रज्वलित करावा. ज्येष्ठांचा आशीर्वाद घेतल्याने घरात सुख समृद्धी नांदते. वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो. या उपायांचे फायदे: पितृदोष, अडथळे, संकटे दूर होतात. शत्रुपीडा आणि आजारपण नष्ट होतात. घरात शांती, आनंद आणि धनधान्य वाढते. मुलांचे आयुष्य निरोगी, यशस्वी व दीर्घायुषी बनते. सात जन्मांचे दारिद्र्य नाहीसे होते. Swami Samarth नेहमी म्हणायचे, भक्ताने श्रद्धा ठेवली की संकटे आपोआप दूर होतात. पिठोरी अमावस्येला केलेले हे तीन उपाय श्रद्धा, विश्वास आणि भक्तीने केले तर त्याचे फळ नक्कीच मिळते. स्वामी समर्थांच्या कृपेने पिढ्यानपिढ्या कल्याण होते आणि जीवन आनंदी होते. प्रिय भक्तांनो, श्रावणातील पिठोरी अमावस्या हा एक अतिशय मंगल दिवस आहे. या दिवशी जर महिलांनी श्रद्धेने आणि भक्तिभावाने हे तीन उपाय केले, अन्नदान, देवीची आराधना, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद, तर घरातील सर्व दुःख, संकटे नाहीशी होतात, सात जन्मांचे दारिद्र्य नष्ट होते आणि समृद्धी कायम राहते. Swami Samarth म्हणतात, जसा जसा विश्वास तशी तशी कृपा. म्हणून या दिवशी आपण पूर्ण श्रद्धेने हे उपाय करावेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहा आणि आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा Krupasindhu Swami Samarth, ज्यामुळे आपल्याला रोज नवे भक्तिमय व्हिडिओ मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिमय विषयासोबत. तोपर्यंत स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर राहो. ओम श्री Swami Samarth.